काही दोष.
अंग धुवून घेतो थंड पाण्यात.
माय कचोरी.
काय साठी?
Spiderman.
गरमच आहे म्हटलं पाणी.
Captain of America, Captain of America, Hulk. So Hulk कसा करते डोळे? असं नाही, angry, angry face, angry face. हे कोणतं तोंड आहे? अँग्री फेस कर. आता आता. Yummy, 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 yummy. कुची पाय, कुची पाय, कुची पाय, कुची पाय. आणि सगळं उचलून ठेवायचं, जेवढे खराब केलंय ना सगळं उचलायचं. ओ नो, अरे नो नो, बेबीच्या तोंडाच्या बाहेर आली कचोरी तर. ओंगे आ, आ. तर आता वाजले आहे 11 आणि इकडे चांगली भरपूर ऊन वाढलेली आहे आणि घराच्या बाहेर पाय ठेवणं सुद्धा कठीण आहे. आणि इकडे चालू आहे आमचा आंब्याचा रस, कारण की उन्हात आंब्याचा रस मस्त रामबाण असतो आणि ऊन पण उतरल्या जाते आणि हेल्दी पण आहे सगळ्यांसाठी. सो ह्या आहे हापूस आंबा, मस्त आणला आम्ही कणकवलीवरून, कोकणातून. तर आज याचा रस करणार आहे छानपैकी मी. चला तर. आणि इकडे आईने केली आहे मस्त बरबटीची भाजी, चालू आहे आपली. आणि इकडे चालू आहे चपात्या. आता कणिक आणली तर ती भरणं चालू आहे आईची. श्रेयांश मस्त आपल्या आरामात माशा आणि बेअर पाहत आहे. आणि आपले बाबा श्री झोपलेले आहे, खूप थकले, थोडं काम केलं आज त्यांनी साफसफाई घरातली, सो ते झोपले. आणि ऋषी राजे पण आपला श्रेयांशला कंपनी देत आहे, माशा आणि बेअर पाहत आहे, श्रेयांशसोबत खेळत आहे. कारण वाटत आहे तुला श्रेयांश आला तर? ऋषी श्रेयांशची एक महिना म्हणजे यायचं असलं ना ते एक महिना अगोदरपासून वाट पाहत राहते की श्रेयांश केव्हा येणार, केव्हा येणार, भाचा केव्हा येणार आणि केव्हा त्याच्याशी खेळणार. त्याचं कामात सुद्धा मन नाही लागत, कशात सुद्धा मन नाही लागत श्रेयांश येत असला तर. एवढा भाच्यावर प्रेम आहे, है ना ऋषी? असं आहे ऋषी. तर थोडीशी दाढी वाढवली आहे, ते याच्या KGF 2मध्ये, KGF 3मध्ये श्रेयांशला घेणार, ऋषीला घेणार आहे आपल्या, आणि त्याचा मुलगा म्हणून रोल श्रेयांशला भेटणार आहे. <laughs> KGF 3 मधला हिरो आहे तो पुष्पा. पुष्पा 3मध्ये पण घेतलं असतं, जमलं असतं म्हणा, पण असो, KGFच ठीक आहे. चला तर आपण करून घेऊया आंब्याचा रस आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार. एक नंबर. बाय. सगळेजण बसलो आहे जेवायला छानपैकी. सगळे मिळून जेवण्याची मजाच वेगळी आहे. हे वा, पहिले रोज अशी मी जेवायची आई बाबांसोबत, <laughs> तर त्या गोष्टीला लय मिस करतो. आणि आता एक नवीन मेंबर ॲड झाला आहे आमचा, तो म्हणजे श्रेयांश गावंडे साहेब, गावंडे परिवाराचा चिराग, <laughs> चष्मा चिराग.
खा ना, मान कर सरळ.
तू मस्तपैकी जेवत आहे. कसं झालं ऋषी रस?
हा.
मस्त. इकडे मस्त जेवायला बसलोय आम्ही. आंब्याचा रस केला आहे, या जेवायला. हाय कर श्रेयू.
एक फोटो काढून घे हापूस आंब्याचा रस ठेवायला.
ॲमे कोणते? इची इची की ॲमे? ॲमे चावते का तो? ॲमे ॲमे चावते का श्रेयू? चावते का? हात लावून पा बरं, हात लावून पा. श्रेयू, तो एवढूसा किरा आहे, तो मरून जाईन रे बेबी, तो मरून जाईन रे. तो बाय ॲमे. काय झालं रे ते ॲम्याला? हात लाव, हात लाव, लाव हात. अरे वा, एम्यावाल्या किडा, किडा आहे ना, किडा. इची इची किडा. आणि हा पसारा उचल बाबू, हा सगळा पसारा उचल आणि या टोपल्यात जमा कर बेटा. लय झालं तो नखरे. नो नो नाही ना, हा नाही, नाही तर आप्पा बाथरूममध्ये कोंडून देते तुला. सगळं उचलते.
चलो, उसको उसमें डाल दे.
आजी कल्लाच करते, आजी आपल्याला येऊच नाही देत मग परत.
ते टाकून दे सब.
Come on baby. Three. Wow, what a leg style. आजीला दाखव तुझा डान्स. आई, डान्स पाय श्रेयूचा. साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राया फोटो माझा काढ. नाही, मग कोणतं? वक्का वक्का ये ये, हे पण नाही. मग कोणतं? New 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 new, हे पण नाही. मग कोणतं? तू सांग, तू सांग, तू सांग ना. दस बहाने करके ले, ते पण नाही. मग कोणतं?
आ? 10. येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. नो झिम्मा ग पोरी झिम्मा. नो, हे पण नाही, हे पण नाही. Sorry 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 sorry. मग कोणतं?
मग कोणतं पाहिजे? डान्स काय?
डान्स. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हॅलो हॅलो, मी बाबूराव बोलतोय. हे आवडलाय ना श्रेयूला?
धमाकेबाज पाहिजे.
धमाकेबाज गाने के साथ आ रहे हैं श्रेयांश गावंडे डांस करने के लिए. Clap for Shreyansh. Shreyansh कर dance Spiderman. Who is there? Knock knock. Who is there? Oh, it's the Shreyansh. Oh, W. त्याच्यात डब्ल्यू ठेवला त्या गाडीमध्ये. कोका. कोका म्हणजे कोका की आयफिल टावर? कोका कोला तू. Who knocked the door? W the W. M. तू तर म्हणतो डब्ल्यू आहे, मग आता लगेच एम पण झाला का तो? भाषा त्याची. Knock knock, who's the door? आता झाला इव्हिनिंग टाइम आणि थोडंसं घरात येत आहे कंटाळा, त्याच्यामुळे ऋषीचा आणि माझा प्लॅन ठरला की आता आम्ही चाललो लस्सी प्यायला. तर इकडे नाही का परदेशी फेमस लस्सी आहे आणि खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. आईची तर फेमस आहे, पण आईला सर्दी असल्यामुळे आई काही घेणार नाही, पिणार पण नाही. <laughs> आई लस्सी नाही तर मग दुसरी ब्रँडी वगैरे घेऊन येऊ का? <laughs> आणि ऋषीची इकडे झाली आहे तयारी, एकदम जोरदार तयारी केली ऋषीने, एकदम माचो बॉय दिसू राहिला. ओके, सो बियर्ड बॉय आहे तो, beard boy, let's beard boy.
आण दो बरं.
And Shreyansh, हाय कर. Juice. Do you like it? Yes.
पे पटा पटा पटा. Good boy. सांडू नये हा, ग्लास ग्लासेचा आहे श्रेय, तो काचेचा आहे. आणि इकडे आली आमची लस्सी बघा. ऋषी भिडला पण लस्सी. तर आता झाले आमची झोपण्याची वेळ आणि इकडे श्रेयांश आणि ऋषीच्या मस्त्या चालू आहे. या ऋषी पाहत आहे मस्तपैकी आपलं कार्टून. पहा किती कॉन्सन्ट्रेट कार्टून पाहत आहे आणि त्याचा मामा त्याला डिस्टर्ब करत आहे आणि त्याचं लक्ष आता डायव्हर्ट केलं मी. पहा, आमचा बेबी कसा क्यूट दिसतो ना, छान क्यूट क्यूट बेबी आहे आमचा. हे बघ, इकडे बघ, इकडे पण मस्त्या.
या या या.
मामा भाच्याच्या मस्त चालू आहे. मग याच व्हिडिओ सोबत करूया दी एंड आपल्या या ब्लॉगला आणि उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तर जय श्रीराम. श्री म्हण तू जय श्रीराम म्हण, जय श्रीराम म्हण ना, जय श्रीराम. ऋषी म्हण जय श्रीराम, जय श्रीराम.